श्वेताश्वेतर उपनिषद आपल्याला सांगते की तो ह्या विश्वाचा आत्मा असून विश्वरूपाने विलसत आहे. तो अजर आहे, अमर आहे. तो ह्या विश्वब्रह्मांडाचा नित्यनियंता, सर्वज्ञ, सर्वव्यापी असून या विश्वभुवनाचा एकमेव पालयिता आहे. तोच ह्या जगताचा चिरंतन शास्ता आहे. ह्या जगतावर अशा रीतीने चिरंतन शासन करण्यास त्या पुराणपुरुषाव्यतिरिक्त अन्य कोणीही समर्थ नाही. सृष्टीच्या प्रारंभी त्यानेच ब्रह्मदेवाला म्हणजे हिरण्यगर्भाला निर्माण करून त्याला वेद प्रदान केले. त्या परमपुरुषाच्या अनुग्रहानेच चित्त आत्माभिमुख होत असते, त्याच्याच प्रसादाने आत्मज्ञान लाभत असते. ह्या संसार बंधनातून मुक्त होण्याच्या इच्छेने मी त्या निखिल कल्याण निधान विश्वभुवनेश्वराला अनन्य भावाने शरण जात आहे. हा श्लोक आहे श्वेताश्वेतर उपनिषदामधला आणि त्याला उद्धृत केला आहे आपल्या भक्तियोगावरच्या व्याख्यानाच्या संदर्भात स्वामी विवेकानंद यांनी. सतन्मयो ह्यमृत ईशसंस्थो ज्ञ सर्वगो भुवनस्यास्य गोप्ता, अशा प्रकारे तो श्लोक जातो. आणि शेवटी मुमुक्षत्वे शरणमहं प्रपद्ये. तर भक्तीची लक्षणं काय हे स्वामीजी सांगतायत. ते म्हणतात, भक्तियोग म्हणजे खऱ्या अकृत्रिम भावाने भगवंताचे अनुसंधान. या अनुसंधानाची उत्पत्ती प्रेमातून, प्रेमानेच त्याचा परिपोष आणि त्याची परिसमाप्तीही प्रेमातच होते. अत्युत्कट भगवत प्रेमाचा क्षणभराचा दिव्योन्मादही आपल्याला कायमचं मुक्त करू शकतो. भगवत भक्तीचे लोकांशी, स्वतःशी एकमत असलेल्या लोकांशी न्यायाने, दयेने, प्रेमाने वागणारा इसम आपल्या संप्रदायाच्या कक्षेबाहेरील लोकांशी संबंध आल्यास अगदी अघोरातील अघोर कृत्यही करण्यास कचरणार नाही. परंतु हा धोका कोणाला, तर जिला गौणी भक्ती म्हणतात त्याला. म्हणजे भक्तीच्या अपरिपक्व अवस्थेतच हा संभवतो. भक्ती एकदाची परिपक्व होऊन पराभक्तीत परिणत झाल्यावर तीत मग ह्या असल्या हिडीस पक्षांधतेला कधीच थारा मिळू शकत नाही. हृदयात पराभक्ती उत्पन्न होऊन भगवत अवशिष्ट झालेली विभूती त्या प्रेमस्वरूप भगवंताच्या इतकी निकट पोचलेली असते, त्या प्रेममयाच्या ठिकाणी इतकी लीन झालेली असते की कुणाही विषयी घृणेचा भाव बाळगणे तिला तर शक्यच नसते. ह्याच जीवनात आपापले चारित्र्य सुसंवादी बनवण्याचे भाग्य आपल्यापैकी सगळ्यांना लाभत नसले तरी हे मात्र खरे की ज्या चारित्र्यामध्ये ज्ञान, भक्ती आणि योग या तिहीचा मधुर मिलाफ होऊन सुसंवाद निर्माण झाला आहे तेच चारित्र्य सर्वात उदात्त हो.
उडता येण्यासाठी पक्षाला तीन गोष्टींची आवश्यकता असते, त्या म्हणजे दोन पंख आणि इच्छित दिशेस वळण्यासाठी सुकाणूसारखे एक लहानसे पुच्छ. ज्ञान हे एका पंखासारखे असून भक्ती ही दुसऱ्या पंखासारखी आहे आणि योग हा तोल सांभाळण्याच्या त्या तोल सांभाळणाऱ्या पुच्छासारखा आहे. स्वतःच्या जीवनात ह्या तिन्हीचा मेळ साधणे जमत नसल्यामुळे जे लोक केवळ भक्तीचीच कास धरू जातात त्यांनी एक गोष्ट नेहमी ध्यानात बाळगायला हवी, ती ही की विधी अनुष्ठानादी बाह्य उपचारांची साधकाला प्रथमावस्थेत अगदी अपरिहार्य आवश्यकता असली तरीसुद्धा आपल्या हृदयात भगवत्प्रती गाढ प्रीती बाणवण्याव्यतिरिक्त त्या साऱ्यांचा आणखी काहीही उपयोग नाही, त्यांचे मोल तेवढेच आहे. ज्ञानाच्या आणि भक्तीच्या आचार्यांमध्ये किंचित मतभेद असला तरी भक्तीच्या प्रभावासंबंधी मात्र त्या उभयतांमध्ये जरासुद्धा दुमत नाही. ज्ञानी हे भक्तीला मुक्तीचे साधन मानतात, तर भक्तांच्या मते ती साधनही आहे आणि साध्य पण आहे. मला वाटते की हा फरक केवळ नावाचाच आहे. वास्तविक पाहिल्यास भक्तीचा साधन म्हणून जेव्हा उल्लेख करतात तेव्हा निम्न स्तराची म्हणजे खालच्या पातळीवरील वा प्रारंभिक उपासना असाच खरोखर तिचा अर्थ अभिप्रेत असतो. ही निम्न स्तराची उपासनाच अंमळ उन्नत झाल्यावर पुढे उच्च स्तराच्या भक्तीशी एकरूप होऊन जाते. पूर्ण भक्तीचा आविर्भाव झाल्यास मग ज्ञानाला निराळे निमंत्रण द्यावे लागतच नाही. आणि जिथे पूर्ण ज्ञान उदयास आले आहे तिथे यथार्थ भक्ती पण अविभाज्यपणे अवतरलीच पाहिजे. ह्या अबाधित सत्याचा विसर पडल्यामुळेच दोघेही आपल्याच साधना प्रणालीवर असा अवास्तव जोर देत असलेले आढळतात. हे लक्षात ठेवून आपण आता वेदांतानुयायी थोर भाष्यकारांचे ह्या बाबतीत काय म्हणणे हे समजावून घेण्याचा थोडा प्रयत्न करू. आवृत्ती असकृत उपदेशात या सूत्राचे स्पष्टीकरण करताना भगवत्पूज्यपाद आचार्य आदिशंकर म्हणतात की अमुक अमुक हा गुरुचा भक्त आहे, अमुक हा राजाचा भक्त आहे असे आपण म्हणतो. जो गुरुच्या वा राजाच्या आदेशानुसार वागत असतो आणि तसे त्यांच्या आदेशानुसार वागणेच ज्याच्या जीवनाचे ध्येय असते अशा माणसालाच आपण गुरुभक्त वा राजभक्त म्हणत असतो. त्याचप्रमाणे ही पतिनिष्ठ प्रेमळ पत्नी विदेशी गेलेल्या आपल्या प्राणनाथांच्या चिंतनात मग्न आहे असंही आपण जेव्हा म्हणतो, येथेही चिंतन शब्दाचा अर्थ एक प्रकारे उत्कंठायुक्त निरंतर स्मरण असाच होत असतो. आचार्य शंकरांच्या मते हीच तर भक्ती आहे. परम भागवत श्री रामानुजाचार्य आपल्या भाष्यात अथ अय ब्रह्मजिज्ञासा या सूत्रावर भाष्य करताना म्हणतात, अय अथ ब्रह्मजिज्ञासा, एका भांड्यातून दुसऱ्या भांड्यात ओतले जात असताना तेल जसे अखंड धारेने पडत असते तसे ध्येय वस्तूचे अखंडित स्मरण म्हणजेच ध्यान.
अशा प्रकारची अखंड भगवत स्मरणाची अवस्था लाभल्यास सारी बंधने गळून पडतात. याप्रमाणे असल्या अखंड स्मरणाला शास्त्रात मुक्तीचा उपाय म्हणून म्हटले आहे. परत ह्या असल्या स्मरणात आधी दर्शनात वा प्रत्यक्ष पाहण्यात काहीच अंतर नाही. दोन्ही एकाच स्वरूपाची होत, कारण त्या पर आणि अपर म्हणजे दूरस्थ आणि समीपस्थ पुरुषाचे दर्शन घडताच याप्रमाणे सारखी ये जा करीत मायेच्या घेऱ्यांमध्येच घुटमळणाऱ्या ह्यांच्यापैकी कोणावरही ध्यान करून साधक कृतार्थ होणे शक्य नाही. तर असो. सा परा अनुरुक्ती ईश्वरे या आपल्या सूत्रात शांडिल्यांनी वापरलेल्या अनुरक्ती शब्दाची फोड करून सांगताना टीकाकार स्वप्नेश्वर म्हणतात की अनुरक्ती शब्दातील अनु म्हणजे पश्चात किंवा नंतर आणि रक्ती म्हणजे आसक्ती. म्हणजे त्या एकूण शब्दाचा अर्थ असा आहे की भगवंताच्या स्वरूपाच्या आणि महिम्याच्या ज्ञानानंतर त्याचे प्रती निर्माण होणारी आसक्ती, एरवी कुणावरचीही, उदाहरणार्थ स्त्रीपुत्रावरचीही अंध आसक्ती भक्ती ठरवायची का? सारांश, साधारण पूजेअर्चेपासून प्रारंभ होऊन ईश्वराप्रती गाढ प्रेमात पर्यवसान होणाऱ्या धार्मिक अनुभूतीप्रित्यर्थ केले जाणारे मानसिक यत्न म्हणजेच भक्ती. हे एव्हापर्यंतच्या विवेचनावरून आपल्या लक्षात आलेच असेल. स्वामी विवेकानंद भक्तियोग व्याख्याने.